तो हा के बाळ पेले, हा बघ, बाळ दूध पेले. हा बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हा बघ. आव. हा काय त्या बाळाला पिऊ दे. हा, त्याला थोडं थोडं आणि भाग सरक थोडं निसतं तिथं थांब. हा, सोड सोड निसतं. हा, ते बाळ बघ कसं पितंय बघ आता. हा? ते बाळ बघ, तेव्हा अण्णा सोडायलीत बघ त्याला. तर आलं बघ, इकडून आलं. हा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. उई, हे. नाही, गाय नाही करीत, गाय नाही काय करीत.
बघ.
जा.
काय नाही करत बघ. आहे का?
आ! कनो, बाळाचा कान कुठे? कान, कान कुठे बाळाचा? आणि दूध कुठे प्यायले बाळ? दूध, दूध कुठे प्यायले? आ, इकडे बघ, इकडं.
बोल ना. रानात आहे.
आ.
हा, रानामध्ये आलेलो आहे आता, थोडा टाइम आहे यायला.
हा.
येतो आल्या. हो, येतो आल्या, येतो. बघ.
म्याव म्याव.
तिकडे बघ, इथं बघ, पी, हात लाव.
म्याव म्याव. गणू,
नाही प्यायचं तुला? भूक लागली ना तुला?
तुला प्यायचं का? दूध प्यायचं का? दूध प्यायचं का तुला? गाय बघ माया कशी करायली, बघ माया कशी करायली बघ त्या पिल्याची. ताव.
बघ, तू पिल्याची माया कर, कर पिल्याची माया.
हात लाव, हात लाव त्याला, हात लाव पिलेला, हात लाव पिलेला, त्याला नको.
चला.
आ. चला, कुठं चालायचंय? कुठं चालायचंय? हा, कुठं? हे करी नाही दमानी इकडून सू करायची का? होय, मग धर, हं. चला मम्मीकडे दी, चला मम्मीकडे दी. हा, इकडं आली कोणी?